जनाबाई तुमका नमस्कार बाब हय आता तुम्ही एक मिराबाग वाठारांचे नागरिक आन तसे तुमका खूप अशा तुमका माहिती असत की तुमच्या मिराबाग वाठारात एक बंधाऱ्याचा प्रोजेक्ट जो तेजेर वारंवार परत परत तो वयर सरत असा सो ह्या विषयाचे बंधाऱ्याबद्दल किती माहिती तुमका तुमचे मेरन सो तुम्ही आमकां सांगचे आता ननेश बाब हो जो बंदारा जो गरमेंटानं हो तो हाडलेले आसा आनी तो एक बऱ्या खातीर हाडलो अशें म्हाका दिसता अशें कित्याक लोकांचे विजन आनी लोकांचे मुखाले विजन आसा आज जवळ जवळ दोन पावणे दोन वर्सां जायत आले पण काही जे काही तेजेर कित्याक त्यांना अजूनही तेजो अभ्यास आनी त्यांना प्रेजिटेशन काही अजून तेणी पळ थोड्यांनी बाबा आसतलो कसं प्रमाणे आसतलो आणि जे काही मनीस त्याचे त्यांना खबर ना म्हणजे माहिती तिथली मेळ ना एक्च्युअली ते सरकारन जे काही जे आमचे जे इंजिनियर असा त्यांनी गावात थोडे येऊन त्यांना प्रेजेंटेशन हे दाखवचे बाबा असं पद्धतीचं बंदार असतो थोडं किती असं बंधारा म्हणजे असं डॅम टाईप असे त्यांना समजता आणि ते उदक आडवताले आणि ते स्टॉप जातले आणि स्टॉप जा कारण ते उद्या हे गावात बाकी बातीचे सगळे जे इतर सरावडींग जे गाव अस त्या सरावंडिंग गावांक तेंका तो धोका तयार जातलो असो निर्माण जाता अशें तांचे भ्रम असो एक तयार जाले न्ही आसा म्हण तांचो तो एक मना एक जो कितें सायकोलॉजी जे कितें एक हें आसा काही लोकांचे तो मातसो पयस करपाक लागून तेंका मातसो हाडून प्रेजेंटेशन तेंका दाखोवन बाबा हे पद्दतीन तो प्रोब्लेम आसतलो आज आमी थोडे ते आमी हेजे हेजे हांवें तेजे अभ्यास थोडोसो मातसो केलेलो आसा आनी तेंचे इंजिनियरान म्हाका तें प्रेजेंटेशन दाखयलें आनी हांवें तें प्रेजेंटेशन पळोवन तें थोड्या लोकांक हांवें तें दाखलेले डे बाबा हे पद्धतीन तो असा डॅम दे, असतो डॅम म्हणजे सॉरी डॅम न्हू बंधारा आणि बंधारा तो कसं असा आता बंधाऱ्याक ते असं बॅरिकेज अस आणि त्या फोर बॅरिकेज असतली आणि ते हेजेर दोनी ने धडेच्या लेवलाच्या हे उरतले आणि त्या मातशी थोडी हायट येतली आणि तो आमच्या सरावडींग तो एक आमचा मिराबाग ब्रिज असा त्या ब्रिजा सैड आता पहिली थं कर तो हे केलं परत हांगा सायडी हे केल्या आता थं जे ते सगळे हे केले कडे असं आता बंदारा कितें आसा जेन्ना पावस येता जेन्ना पावस कारणान कारणात सगळे जवळ जवळ जून म्हयन्याक जावं जून महिन्यात ती चारही बेरेकेज वयर असली आणि जे जे पावसांचे उदक जे असतं ते पास जातले भेन त्रास जातले भर कंटिन्यू आनी ह्या आणि पावसा हेचो धोका निर्माण होत जाऊचे ना हे तर हांवें त्या प्रेझेंटेशन जे हा पहिले कडे धोका कांय निर्माण जावंक शकना आता दुसरे म्हणजे कारण म्हणजे किती असा भरती सुक्ती थोडी प्रमाणात जाता पहिली जशी भरती सुक्ती जातली तशी ये ना पहिले कशे असले पहिले ज्या टायमार सदोली डेम त्यांना बांधून असते ते भरती सुक्ती म्हणजे जगरत ती जगरत एक थोडी पुनये घेताली ते पूने त्यांना इले उदक आणि एक हाफ मिटर मिटर त्यांनी मग वाढाले आणि ते आता तिथले वाढना ते आता कमी झालात त्या प्रमाणे आणि मागे कसे असा जो सरकार जो कितें जर हे घेता जो कितें असो घेता बरे कामा आनी मुखाले विजन तयार करून करता कळत जर बऱ्या खाती लोकां जाता आणि कितें बेनिफिट मेळटा तर तेका लोकांनी चोडसोय दिसता असं विरोध करप म्हळ्यार बरोबर योग्य असो दिसना किंवा जायना ज्या त्यांनी सरळ येऊन मातशें ताचेर विचार करून पळोवन मागीर त्याचे सिजन घेवचें अशें म्हाका दिसता कितें असा हें आमकां हे आमचे लोकल जे लोक असा जे सरावंडींग जे आमचे न्हंय जितले लागता जुवारी न्हंय लागता तितले जे लोकांक आसा तेजो उदकाचो आमकां तेजो बेनिफीट मेळपाक जाय आतां हे उदक हांगसरल्यान तेका पंपिंग हे करून तेका बद हे करून ते हांगा व्हरतले म्हैसाळ डेमा वयताले म्हैसाळ डेमा हांगसरल्यान ते थंय वय व्हरतले म्हणटकच थंय शिरवाडा फोंडा पर्यंत ते उदक सप्लाय जातले आतां आमचे ओपा थंय आसा कळ्ळ तुका ते ओपा थंय आसा ते उदक लोकांक ते पावना ते कमी प्रमाणान ते लोकांक तितले उदक हे जायना म्हणटकच कितें आसा आनी हे तर आमी ते उदक थंय स्टोर केलें डॅमाक केलं डॅम आसा न्हू तें तुका पावसाचें उदक स्टोर करता पावसा उदक तें तें डिसेंबर पर्यंत उरता आनी तें मागीर तें कबर हे काबार जाता मागीर म्हटा मग उदके कमर मी वाडटा तेन्ना ते उदक थंय तें स्टोर जालें न्हू तें एम एल डी उदके ते हे असं स्टँड हे असा तो उदक केल्या लोकांक सुरक्षीत तें उदक सगळ्या लोकांक मिळाले आनी मुखार फिचरात ते शकता शकता लोक आज हें इम्पोर्टंट उदक हें इम्पोर्टंट उदक ना मनीस जमू शकता म्हणत किती असा हो विचार करू आज आमक मेळटा पण ते दुसऱ्याच्या लोकांचे विचार कर दुसऱ्याच्या लोकांना जाय जासेच सरकारान जे आमचे लोकल असतात त्यांच्या विचार करचो असे दिसता जर लोकांक तर हे उदक व्हरता त्याच उदकाचो बेनिफीट हेही लोकांना दिसता दिसत किती असं आता फिचरा हांगा हे लोकांक सरावंडींग मिराबाग माडेल धडे कोष्टीक मुगळ आणि हे जे वाटा लोक असा आणि जे काही लोकांचे जे एग्रीकल्चर हे प्रॉपर्टी असा काही गजाल ते रॉ वॉटर जे वरतलेत नाही ते रॉ वॉटर जे लोकांना एग्रिकल्चरात ते का आसा आणि दुसरे म्हणजे पिवपचे उद्या हे सगळ्या चोवीस तास हे कंटिन्यू हे मिळचे या वाटा याचा बेनिफिट हे लोकांना जाय आणि दुसरो जर उदकचं प्रमाण तर असे भरतेचा वाटतसं दिसता तेन्ना तो लोकांक त्रास जायना तसो करपाक जाय आनी ते बॅरिकेड जे आसा तेन्ना उदक भरचो ना ते एक खंयचे बॅरिकेड एक ते दोन वयर काडपाच्यो आनी उदक ते पातळ उदकाचे पातळी वाडपाक दिवपाक जायना हो तेणी सगळो ते आमी सांगपाक ना ते इंजिनियर कितें जाता तेणी विचार करून तेणी केला आसतलो आनी दुसरो जर उदकाचे पातळी मातशे तर येता जे थोडे कल्टिवेशन करतात जे काही भाजी रोयता आनी कितें रोयता थोडे आनी कशे आसा म्हणटकच ते जे काही सरावंडींग न्हंयचे देगेर आसा तेंका ज्यो सकयल धडी आसा त्यो धडयेक तेणी जवळ जवळ एक मीटर दोन मीटर कितली आय सकल आहे का ती मातशी हे करून घेवची आणि ते पातळी जे तितली ना त्याचे पातळी वर उदक लोकांचे नुकसान जावपाक जायना हे म्हणजे आता आणि लोकांक त्रास जावपाक जायना हो विचारूय सरकारान करचो आणि ते पद्दतीन तो मुखाल्लो विजन आहा ते धडकाचे आहा ते बरोबर आसा योग्य आसा सरकारूय बसा जाय बऱ्या खातीर जे किदें करता लोकांचे हित्या खातीर करता आनी तो सगळे कन्सल्ट इंजिनियर जे सगळे आसून तेंची पयली मिटींग आसता मिटींग घेवन बाबा तेजो विचार करता आनी मागीर आमदार आमचो गणेश बाबू गणेश बाबू आसा मागीर आमचो सुभाष रोडकर आसा हे सगळे ते बसोन तेंचे तेंचे विचार तेणी हे करून इंजिनियरांक हाडून तेणी तो मागीर पास करून तेणी हे केला म्हणटकच लोक ते हिंगाय जनतेचो कित्याक सद्या कित्याक जावन तो आमदार न्हू तेजो मतदार सांग म्हणटकच कित्याक भाऊको विचार करचो पडटा तेणें तो जर विचार केला आसतलो की ह्या लोकांक हो त्रास जावपाना आनी कांय जावचें ना म्हणून ना तेंकां कितें आसा तेजें जास्त हे मतदार संघ तेंचोच हें न्हू तो म्हणत त्या काय दिसपा जाय लोकांना काय ना म्हणत त्याने तो विचार करूनच त्यांचं पळून इंजिनियराकडे मी विचार करून त्यांचं हे करूनच हे केलं असपा जाय म्हणजे असे म्हाका दिसता किंवा म्हाका तर दिसता लोकांक धोका चड निर्माण जावपाचं शक्यता ना किद्या जाणां पावसा तुमकां सांगला आसता ना वयर ते काडटले कंप्लीट वयतले आनी कांयच हेचो पूण लोकांक कितलो त्रास जावपाचो व्हडलेशे हे जावचे ना आतां आमकां लोकांक किदें बेनिफीट मेळटलो तो आमचे हे लोकल हेच्या लोकांनी विचार मारून तेका सरकारान हो दिवपाचो कळलो म्हणजे लोकांक त्रास जात आणि किती एक जे कोणी आमचे काही जे मनीस जे कितें हे जाता कळ्ळे थोडो सरकारन त्यांचा विचार म्हाका मस्त कि थोडी किती असा लोक बी आसा त्याचा कित तरी बेनिफीट लोकांक मातसो एक बारीकसो दिवचो मातसो विचार आनी बसून आणि त्यांना मानधन करून हें करून करचें अशें एक मत आसा त्या लोक बी म त्रास पडलेली असा ना मंगाणा ना काही हे जाता खेळ हे करून ते ॲग्रीकल्चर करून बिन हे करता आता हो माझ्यात ठाम असा जर लोकांना उदक फिल्टर हातू तर तो फिल्टर उद्या हातू ये फक्त रॉ वॉटर वरपास तिथले असा तेन्ना हांवें बीन काही गजाल जो हांवें आमचे डब्ल्यू आर डी कडेन हांव सुभाष आसा आणि हांवें तेजे कडेन मांडेडे आसा काही गजाल्यो ज्यो लोकांक त्रास जायना तशें तुमी ते डिसिजन वयर मुखार घेवपाचे आनी लोकांक जर हो रॉ वॉटर तुमी व्हरता त्या ते आनी तेणी फिल्टर फिल्टर वॉटराचे टँक ते ते तेय बसोवचे आनी लोकांक हे सगळ्यांक तेजो मुखाल्ले फिचरा हे करचो हांगसरलो लोकल लोकांक म्हणल्यार जणे करून सगळे आमकां हेजो फायदो ह्या लोकांक लोकल जे कोण आसा तेंकां ट्वेंटी फोर अवर्स हे उदक आमकां मेळपाक जाय आणि मुखाल फिचारा धरून कितलो मुखा कर डॅव्हलपमेंट आमचे लोकांचे एरिया असा जवळ जवळ कितले ती ते चाळीस पन्नास हजार लोकांची वस्ती जाई सारख्या हे असा म्हणजे ते मुखारले फिचार धरून या उदकांचे प्रयोजन करचे सरकारन आणि हे त्यांनी तुका करपाक जाय आणि करूंक जाय आणि सर भाऊन ते उलयला हेजेर आपण हे घेतलो आणि आपण करतलो पण हे भाऊक मला असे अशा दिसत बाळगेता भाऊ हे करतलो उतर दिला ते करतलो आनी तो मुखाली हे विचार आपूण करता म्हणून सांगे असून दिला आणि करतलो म्हणून तें करतलो भाऊ हे म्हाका गॅरेटी आसा आतां दुसरी म्हळ्यार कशें आसा तेजेर तो आतां आता आमी पळय सालोले डॅम सालोले डॅम केन्ना आसा भाऊ साहेब बांदोड आसतना तेजो प्रोजेक्ट तो पास मागीर तो काँग्रेसी टायमार तो जालो डॅम आज हो साली डॅम तर आमी तर बांधिना सो सरकार तर आज आमच्या हो सालोली डेमचे उदक हांगा सावडे कुर्तोडे केपे धरून मडगांव धरून वास्को वास्कोपर्यंत हे सगळं सरावडी हे उद मेळटा आज हे तर डॅम तर आमी तर सालोली डॅम पण बांधिनाशिल्ले आज आमचे जनतेच्या साऊथ गोव्याची परिस्थिती कितें निर्माण जातालेली म्हणजे त्या टायमार जवळ जवळ तीस चाळीस चाळीस वर्ष पयलीं हे बिजन तयार केलं म्हण आज आमी ते बांधले म्हण आज आमी उदक सगळ्या मेळटा कळलं गो म्हटीर आज अशी परिस्थिती येयली की जे काही जे थंसले जे लोक सरावडिंग त्या डेमाकडे रावताले त्या सरकारान थोडे मान्य मान्यता देऊन हे करून ते गाडी घर बसून शिफ्ट करची पडली त्यांना दुसरे कडे जागा देऊन हे कर थोडे अजून मेळपचे हे बी चालू असले तिथली नॉलेज अजूनही ते खबर ना पण ते थोडे हंगा गाव आशिले डेमाकडे ते शिफ्ट करून ते दुसरेकडे व्हेले आणि आज तो किती उदय ते वाटतं पातळी डॅम डेम डेम आणि बंधारा तो वेगळो हो बारीक असं बांधारा आणि एक हे असा आणि म्हणटा म्हणजे फुल तितली ते हे असा आणि तिथली पातळी उदकची ती वाढतात एरियन तेजे त्याची हेच केपेसिटी असा उदकची आणि त्यामुळे त्याने मी घर ते थं अस ती मागी शिफ्ट केली आणि आज ते हे ते बांधलेलं म्हणून आज इतके त्याचा फायदे झाला आणि उदक म्हळ्यार किती असा उदक हे गरजेचं वस्तू गरजे उदक शिवाय शकना उदक शिवाय आमी जग शकना म्हणजे सगळ्याच्यात इंपॉर्टंट म्हणजे उदक असं आणि इतकं उदक म्हणजे आम्ही सगळे आज आमक कमजोरता जावपाना उदक वेस्टींग जावपाना उदक हे जावपा जाय उदकाचा जाय तितलो आम्ही फायदो करून घेवपाचे आमचे काम असा आणि ते आम्ही करून घेवपा जाय आणि त्या सगळ्या लोकांपर्यंत पावपा जाय आणि आज कितले कडेन आमकां टँकरेन पासून उदक थोडे थोडे कडेन आमकां व्हरचे पडटा उदक उदकाची कमजोरता जाता म्हणून थोडे थोडे गांवांनी जाता थोडे कडेन जाता म्हणटरी ते त्या आमकां जर अशें तर आमी एक एक बारीक बारीक छोटी मोठी तर बंदारा अशे आमी जे खंय सगळे गोंयभर बांदले तर आमक उदक कमतरता आनी आणि आमकां जनतेक त्रास जाऊचे ना म्हणून विचार करून सरकारचं जे बरे बरे हे असतात जे डिसिजन घेवन ते मुखाले विजन घेवन ते तयार करता करतात आतां आमी पळयता की मिराबाग वाठाराच एक पार्ट म्हणजे दुलबा नगर दुलबा नगर तसेच सराउंडिंग जे एरिया थंय उदक आतां कमतरता आसा त्या प्रमाणे या प्रोजेक्ट उपरांत तेंकां फायदो जातलो काय करून हे तू आता म्हटले ते बरोबर असा तेन, आता नश बाबा आता हे जे आम्ही पाईपलाईन चवडच्या वतली ती तेवढच्या पाईपलाईन वेनिफीट मेळपकूच जाय आता जो आसा जे रॉ रॉ वॉटर असा आणि ते फिल्टर वॉटर सगळ्या पावतले सगळे एरिये पवतले आणि ते त्यांनी कर आता रॉ वॉटर जे वतले न ते वतले म्हणजे वाल दोरचे पडतले आणि जे कोणा एग्रीकल्चर असा ते एरियेक ते रे एग्रीकल्चर तांकां सगळे एग्रीकल्चर हे प्रोडक्शन वाडोवपाक तेंगे एग्रीकल्चर तांकां उदक सगळे ते दिवचे जेणे करून तांकां तेजो एग्रीकल्चर उदकाचो तांकां तांकांय बी सगळ्यांक फायदो बेनिफीट मेळपाक जाय तशेंच हे पिवपाचे उदकाचोय तोय तांकां बेनिफीट मेळपाक जाय असो सगळे दुर्बळ नगर धडे धरून बाकीचे हे सरावंडींग कोस्टी हेंका सगळे पावपाक जाय तर ते लोकांचं कितीतरी मुखाली भविता करपा म्हटलं उदकाचा फायदे घेऊन किंवा एग्रिकल्चर करून सगळ्यात तेंकाय बी जाले आणि सगळे बाकीच्या जनते कडच्या मागीर मार्केटिंग हाडून तेंकां चड रोवनूय बीन बाकीच्या कडच्या तेंकां आमकां बरी तेची भाजी हे ती आमकां कितें आहा तें आमकां बरें खावपाक मेळटलें कळ्ळें तुका म्हणटरी हाचो लोकांक मेळपा जाय फायदो आनी ते करपाक जाय सरकारान नमस्कार आमी आयज खास चर्चे करपा खातीर धनाबाई जो आमचो मिराबाग वाठारांचो हेजे फुड्यान गेल्ले आनी ती चर्चा आसली आसा तो बंदारा विषयाचे चर्चा असली तेजे कडल्यान आम्ही जाणून घेतले की जा बंदारा विषय कितें ज्या वेळात बंदारा जेन्ना मिराबागान येता म्हणून जेन्ना आवाज त्या वेळाचेर धनाबाई मुखार त्या बंदाऱ्याक ओपोज करपा खातीर म्हणूनच आम्ही आज खास करून तेका मेळपाक गेले हो विषय कितें बंदारा कितें आनी कसो येता जाल्यार तेणी सांगले असा की ज्या वेळाचेर आपणाक जेन्ना खबर नासलें त्यांना आपण ऑपोज करपा करून मुखार त्याच वेळात जे आपण डिपार्टमेंटान गेलो आणि त्यांनी जे प्रेझेंटेशन पहिले ततुतल्यान त्यांना कळून येले की हो बंधारो जो आता हो बंधारो एक बॅरेज असा आणि ते बॅरेजीक गेट जी ही ओपन करपाक मेळटा वयर वयतली सकल वयतली ज्या वेळात पावसान जे ती ओपन करत अस त्यांना ती ओपन आनी उदक सोडून घातले वतले तितुतल्या कारण उदक खंच पूर जायना म्हणून तशेंच गिमान जेन्ना ती सकल दली वतली थंयच्यान उदक जें आसा हें पंपींग करून जे गोड उदक आसा जे साळवलेच्या जे उदक येता तें उदक ह्या मेवळे उपरांत ही खारें उदकाक मेळटा आनी तें खारे सारे उदक मिक्स जाता आनी तेजो वेस्ट जाता म्हणूनच त्या जाग्याचे बॅरेज येयली आणि उदक रावन ते पंपींग करून जर लोकांक पिवपाक दिले जा जाल्यार हेजो एक आनी मोठो फायदो लोकांक जातलो असे तेजें म्हणणें आसा तितूनच त्यांनी सांगलेलें असा की जी सकल जी कोणाची जमीन असे ते कोण जी कोणाची भाटं किंवां कोण भाजी आसतले जावं इतर गोष्टी रोवन खाता असतं समज तेंकां समज उदकाचो प्रोब्लेम प्रॉब्लेम शकता जाल्यार तो एक देड ते दोन मिटर हायट करून थंय रिटनिंग वॉल बांदून त्यांना दिवची अशी तितून मागणी आसा तसोच मिराबाग वाठाराचोच एक पार्ट म्हणजे दुलबा नगर आणि कष्टीमळ ह्या सायडीन लोकांक अजूनही टँकरीन उदक मेळटा जर हो प्रोजेक्ट जर जालो जाल्यार त्या लोकांक सुद्दां ह्या प्रोजेक्टाचा फायदो जातलो असे त्या सांगिल्लें असा सो तुम्ही पळयत राह आवाज तुमचा आमचा सावन देसाय सांव्डे